नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बी फीडर आणलेलं आहे. म्हणजे हे बघा, ह्याच्यामध्ये आपण साखरेचा पाक टाकणार. म्हणजे असे जे सीझन असतात जेव्हा मधमाशांना इनफ फुलं मिळत नाहीत जंगलामध्ये, इकडे आजूबाजूला आमच्या शेतामध्ये, तेव्हा त्यांना खायला काहीतरी मिळतं. तर ह्याच्यामध्ये आपला गुलाबजामचा पाक असतो ना, त्याप्रमाणे साखर पाण्यामध्ये वितळवून आपण टाकणार आहोत. आणि हे बघा, हे एका फ्रेमसारखं मधमाशीच्या पोळ्यामध्ये आपण आपल्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर आमच्याकडे स्मोकर नाही आहे. स्मोकर नसल्यामुळे आम्ही इथे एक धूपबत्ती जाळतोय. धूपबत्तीचा थोडासा धूर करणार आहे आणि हा जो धूर आहे हा आपण थोडासा मधमाशांच्या पोळ्याजवळ नेणार आहे, म्हणजे मधमाशा अग्रेसिव्ह होणार नाहीत. ओके, तर मला त्यांना फार धुराने अगदी आंधळं करायचं नाही आहे, पण मला थोडासा धूर हवा आहे. आता बघा, हा धूर मी त्यांच्या थोडंसं त्यांच्या दाराजवळ देतोय, तिकडे देतोय. नंतर आपण काय करूया, हळूवारपणे ह्याचं झाकण उघडूया. आधी झाकण कायम उलट्या बाजूला उघडावं, म्हणजे ह्याच्या खाली काही साप पाल सगळा असेल तर त्याचा प्रॉब्लेम होत नाही. आता आपण ह्याच्या वरचं कवर हळूहळू उघडणार आहे आणि आपण थोडंसं इथे असं धूर सोडणार आहे. आपल्याला फार त्यांना धुरात आंधळं करायचं नाही आहे, पण त्यांना असं थोडंसं फिलिंग आलं पाहिजे की इथे कुठेतरी आग लागली. जेव्हा असं आग लागल्याचं फिलिंग येतं तेव्हा मधमाशा शांत होतात आणि त्या आक्रमण करणं कमी करतात, आक्रमक होत नाहीत. तर आपण आता मी काय करतोय, आमची एक सगळ्यात नवीन फ्रेम आहे ही, तर ही फ्रेम मी बाजूला काढतोय. हे बघा ही, तर ही फ्रेम बघा कोरी करकरीत आहे. हां, ह्याच्यामध्ये माशा जरी असल्या तरी ह्याच्यामध्ये बघा इथे मध साठवायला सुरुवात झाली आहे, पण अजून हे नाही झालंय, काय अजून माशांनी वसाहत पूर्ण केलेली नाही आहे.
मक्की कटिंग.
तर मी या माशा झटकून टाकतोय बघा अशा.
निकल.
एक माशी उरली, ती नंतर जाईल तिच्या तिच्या घरी. आणि नंतर आता ह्याच्यात आपण पाक टाकूया. पूरा मत भरो, ऊपर थोडासा रहने दो, डालो जितना. हे बघा, साधारण हा अर्धा लिटर पाक होता. हे बघा, तो आपण ह्याच्यात भरलेला आहे ट्रेमध्ये. आणि हा ट्रे आता आपण ते जे पोळं काढलं आपण त्या पोळ्याच्या जागी आपण हा
कुछ नहीं, उसको नहीं दबती.
ट्रे आपण इथे खाली सोडणार आहे. आमच्या पेटीत ती व्यवस्थित जात नाही फ्रेम, म्हणून बघा ही फ्रेम मी बाहेर काढली आहे. तोपर्यंत आपण याचं निरीक्षण करूया. बघा इथे वरती सगळे हे मध आहे, हा मध साठलेला आहे. आमच्या पेटीचं जे आम्ही घेतली आम्ही तेव्हा तोच काळा सगळा मध मेण झालेला आहे. तर कदाचित आम्हाला या फ्रेम पण कधीतरी बदलायला लागतील. तर हळूहळू आम्ही नवीन फ्रेम टाकत जाऊ आणि जुन्या फ्रेम काढत जाऊ. हे बघा, आता ही जी फ्रेम होती ती काढून त्या जागी आता आपण इथे पाक टाकलेला आहे.